नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत कोथिंबीर वडीची रेसिपी घेऊन आलेली आहे, पण ही रेसिपी अगदी वेगळी आहे आणि अगदी पटकन होणारी आहे. तसेच आपण ह्या ज्या वड्या बनवणार आहोत त्या अगदी कुरकुरीत आणि आतून मऊसर अशा तयार होणाऱ्या आहेत. तसेच यासाठी आपल्याला जास्त टाईमही लागणार नाही आणि जास्त साहित्यही लागणार नाही. या वड्या 8 ते 10 दिवस सहजपणे टिकू शकतील. शिवाय तुम्ही या प्रवासातही नेऊ शकता. खायला खूप टेस्टी लागता आणि करायला तर खूपच सोपे आहे. बऱ्याचदा कोथिंबीर वडी करायचं म्हटलं की करायचा कंटाळा येतो, कारण की कोथिंबीर धुवायलाही खूप टाईम लागतो आणि वड्या करायलाही खूप टाईम जातो. तर आपल्याला बऱ्याच वेळेस आपण कोथिंबीर वडी बनवायचं कॅन्सल करतो. पण ही वडी बनवणं इतकं सोपं आहे की आत्ता पावसाळा चालू आहे, त्यामुळे बाजारात भरपूर अशी कोथिंबीर विकायला येत आहे. तर तुम्ही कोथिंबीर वडी रोजच करून खाल अशी ही वडी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर ही आपल्याला एक जोडी पूर्ण घ्यायची आहेत. त्यानंतर ती स्वच्छ निवडून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपण ही अगदी बारीक कट करून घेणार आहोत. तुम्हाला जेवढी बारीक कट करता येईल तेवढी तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता. त्यानंतर आता आपण ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेणार आहोत. बऱ्याचदा कोथिंबीर धुवायला खूपच टाइम लागतो, कारण तिला भरपूर अशी माती लागलेली असते. त्यामुळे आपण कोथिंबीर वडी ही बनवायचाही कंटाळा करतो. पण या ठिकाणी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. कोथिंबीर कापून झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून ठेवणार आहोत आणि 5 ते 7 मिनिटं आपल्याला असंच पाणी घालून ही कोथिंबीर ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपण 5 मिनिटांनंतर अलगद हलक्या हाताने वरची वरची कोथिंबीर काढून घेणार आहोत. चाळणीमध्ये आपण ही कोथिंबीर काढणार आहोत आणि आपल्याला कोथिंबीर ही जास्त हलवायची नाहीत, कारण खाली जी माती बसलेली असते ती पूर्णपणे तळाला साचली जाते आणि त्यामुळे आपल्याला वरची वरची कोथिंबीर काढून घ्यायची आहेत आणि पूर्णपणे माती ही खाली जमा झालेली असते. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी कोथिंबीर धुवायला जास्त टाइम लागत नाही. बघा, या ठिकाणी पूर्णपणे माती ही खाली बसलेली आहे. नॉनस्टिकचं पातेलं आहे त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी माती ही दिसत नसेल, पण स्टीलच्या भांड्यात लगेच ती दिसून येते. आता आपण कोथिंबीरीसाठी हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट करून घेणार आहोत. या ठिकाणी आपली कोथिंबीरही छान अशी निथरून झालेली आहे. पूर्णपणे पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण या ठिकाणी 2 वाटी कोथिंबीर आहे तर आपण या ठिकाणी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनमध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ हे मिक्स करायचं आहे. या पिठाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत.
ज्या प्रकारे आपण डोसा करतो त्या प्रकारे आपल्याला हे पिठाचं बॅटर करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे आपण बॅटर हे मिक्स करून घेतलेलं आहे. हळदीने आपल्या वड्यांना रंग खूप छान येतो. आपण ह्या वड्या वाफवणारही नाहीयेत आणि तळणारही नाहीयेत, त्यामुळे ही रेसिपी अगदीच पटकन तयार होणारी आहे. शिवाय ही रेसिपी हेल्दी पण खूप आहे, कारण आपण या वड्या डीप फ्राय करणार नाही, शॅलो फ्राय आपण करणार आहोत. त्यामुळे डाएट कॉन्शियस असणारेही ह्या वड्या सहजपणे खाऊ शकतील. या ठिकाणी कढई घेतली आहे, 2 चमचे तेल घातलं आहे. आलं, लसूण आणि जिरे, मिरचीची पेस्ट आपण यामध्ये घालून घेतलेली आहेत. ही पेस्ट थोडी परतली की आपण यामध्ये 1 चमचा धनाजिरा पावडर, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद असे बेसिक मसाले यामध्ये घातले आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा तीळ घातलेली आहे. तीळ घातल्याने आपल्या वड्या कुरकुरीत अशा तयार होतात. तेलामध्ये आपण हे परतवून घेऊ. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे. लक्षात ठेवा, कोथिंबीरीचं पूर्ण पाणी हे निथरलेलं असावं. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहेत. यामध्ये आपण थोडंसं मीठही घालणार आहोत. लक्षात ठेवा, बेसनमध्येही आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला अगदी थोडंसं मीठ वापरायचं आहे. कोथिंबीर छान अशी आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. कोथिंबीर ही 4 ते 5 मिनिटांनंतर शिजल्या गेली आहे. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे. दाण्याचा कूट घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण दाण्याचा कूट घातल्याने कोथिंबीर वडी खायला छान लागते. 2 मिनिटं परतवून घेऊ. त्यानंतर आपण लगेचच यामध्ये मिक्स केलेलं बेसन घालून घेणार आहोत. पूर्ण बेसन घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस हा अगदी बारीक ठेवायचा आहे.
साधारण 5 मिनिटं आपल्याला हे पूर्ण मिश्रण मिक्स करायला लागतात. मिक्स झाल्यानंतर बघा 5 मिनिटांनंतर आपोआप बेसन हे कढईपासून सुटायला लागतात. व्यवस्थित असं परतवायचं आहे. त्यानंतर आपण मस्त अशी याला दणदणून वाफ काढणार आहोत, जेणेकरून मस्त असं बेसन हे शिजल्या जाईल. या ठिकाणी आपण झाकण ठेवून दिलेलं आहे. साधारण 7 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. छान असं आपलं बेसन शिजल्या गेलं आहे. आता आपल्याला एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी या ताटाला तेल लावून घेतलं होतं आणि आता आपण हे मिश्रण यामध्ये घालून घेणार आहोत. हे मिश्रण गरम आहे, त्यामुळे आपण उन्हतलीच्या साहाय्यानेच व्यवस्थित असं थापून घेणार आहोत. स्क्वेअर आकार आपण या ठिकाणी देणार आहोत. अशा प्रकारे मी मिश्रण हे थापून घेतलेलं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कोथिंबीर वड्या केल्या तर घरातही सर्वांना आवडतील. शिवाय ही रेसिपी करायला आपल्याला टाईमही जास्त लागत नाही, कारण आपण या ठिकाणी या बॉईल पण केलेल्या नाही, अगदी पटकन अशा तयार होणाऱ्या आहेत. बऱ्याचदा कोथिंबीर वडी ही वाफवून केली जाते, त्यामुळे आपले 10 ते 15 मिनिटं जास्त जात असतात. पण अशा पद्धतीने जर तुम्ही ह्या वड्या करून घेतल्या तर तुम्हाला टाईमही जास्त लागणार नाही. अगदी घाईच्या वेळेतही तुम्ही ह्या बनवू शकता. मस्त अशी वरनं तीळ लावून घ्यायची आहेत आणि थंड झाल्यावर आपण ह्या वड्या कट करून घेणार आहोत. आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपल्याला हव्या त्या आकारात आपण ह्या वड्या कट करून घेऊ शकता. या ठिकाणी मी मोठाच आकार ठेवणार आहेत. हवं तर तुम्ही काजू कतलीचाही आकार देऊ शकता. अगदी सहजपणे या वड्या कट होतात.
बघा किती छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही अशा प्रकारात मी या वड्या ठेवलेल्या आहेत आणि मोठ्या आकाराच्या कट करून घेतलेल्या आहे. आता आपण या वड्या शालो फ्राय करणार आहोत. या वड्या अशाही खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही अशाही या वड्या खाऊ शकता, कारण आपलं बेसन हे पूर्णपणे शिजलेलं आहे. तव्यावर तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यावर या वड्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहे. हवं तर तुम्ही डीप फ्राय करू शकता, तशाही या वड्या खायला खूप टेस्टी लागतात, पण तेल जास्त जिरतं त्यामुळे या ठिकाणी मी शालो फ्रायच केलेल्या आहेत. वरनंही आपण थोडं थोडं तेल हे घालून घेणार आहोत आणि मीडियम गॅसवर मस्त अशा खरपूस या वड्या शालो फ्राय करणार आहोत. दोन्ही साईडनी आपल्याला पलटवून घ्यायच्या आहे आणि खरपूस अशा भाजायच्या आहेत. शालो फ्राय करायला थोडा टाईम जास्त लागतो, पण या वड्या खायलाही टेस्टी लागतात आणि ह्या वड्या हेल्दी पण असतात, त्यामुळे आपण शालो फ्रायच करणार आहोत. बघा दोन्ही साईडनी आपल्या वड्या छान अशा भाजून झालेल्या आहे. किती छान अशा आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहे. आहे ना अगदी पटकन होणारी रेसिपी, जास्त टाईमही लागत नाही आणि जास्त साहित्यही लागत नाही, अगदी पटकन तयार होता आणि ही रेसिपी चुकायचं तर काही संभवच नाही, कारण ही रेसिपी अगदी सोपी आहे. त्यामुळे तुम्ही अशा वड्या जर केल्या नसतील तर अशी कोथिंबीर वडी नक्कीच ट्राय करू शकता, तुम्हालाही खूप आवडेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. तसेच रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.